हॅलो नमस्कार मंडळी, सिरियलच्या गप्पामध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर ठरलं तर मगमध्ये आज काय होणार आहे हे बघणं खूप मनोरंजक ठरणार आहे. तेव्हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आहे कोर्टाच्या केसच्या निकालचा शेवटचा दिवस. म्हणजे कोर्टाने अर्जुनला 30 दिवसांची मुदत दिली होती, ज्यामध्ये त्याला प्रूव्ह करायचं होतं की मधुभाऊ निर्दोष आहे आणि साक्षी शिकरेने तो खून केलेला आहे. आणि आता जशी परीक्षा असल्यावर आपण पटापट अभ्यासाला लागतो ना, तसंच अर्जुन काहीसा अभ्यासाला लागला होता पटापट आणि त्याने 30 दिवसाच्या आत आता त्याने छडा लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याला यश मिळतंय की नाही हे बघणं आजच्या एपिसोडमध्ये मनोरंजक ठरणार आहे. तर एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. इथे एपिसोडची सुरुवात होते तेव्हा पोलिसांना तो गुंड सापडतो जो महिपत शिकरेचा असतो आणि तो त्या करंट अकाउंटमधून जे पैशांचे जे व्यवहार आहे ते करत असतो. आता तो गुंड पोलिसांच्या तावडीत पण नेमका आजच सापडला बरं का, इतके दिवसापासून ते शोधत होते. बरं ठीक आहे असं. आता अर्जुन त्या पोलिसांना सांगतो की याला आत टाका आणि याचा कोणाशीही कॉन्टॅक्ट होऊ देऊ नका. आता चैतन्याला परत काहीतरी सापडलंय जे आता अजून तरी अर्जुनने आपल्याला सांगितलेलं नाहीये, पण आपण कोर्टात बघूयात की ते काय असणार आहे. तर जेव्हा चैतन्याला काहीतरी माहिती मिळते आणि अर्जुन विचारतो की हे काय आहे, त्यावेळेला चैतन्य म्हणतो की सरंजामेंनी आपल्यापासून खूप गोष्टी लपवल्या आहेत अर्जुन, आता त्या काय आहेत हे बघूया आपण. तर इकडे आपल्याला महिपत दिसतो तो दामिनी देशमुखांच्या केबिनमध्ये. आता हे दोघंही टेन्शनमध्ये आहेत की आता अर्जुन पुढे काय करणार आहे, कारण आता दामिनीलाही सगळ्या वाटा बंद झालेल्या दिसत आहेत, कारण अर्जुनने पुरावेच तसे सादर केलेले आहेत की या दोघांच्याही हातात काही नाही आहे असं वाटतंय. पण तसंही यांच्या हातात काही नव्हतं, सगळे खोटेच पुरावे उभारत होते. पण जेव्हा माणसाला खऱ्याच्या ऐवजी खोटं बोलायचं असतं त्यावेळेला त्याला जरा जास्त मेहनत करावी लागते, म्हणून कधीही खरं बोला. तर महिपत आणि दामिनी यांची मीटिंग चालू आहे आणि आता महिपतला जाम टेन्शन आलं आहे की अर्जुन आता पुढे काय सादर करणार आहे. तर तो आता म्हणत असतो दामिनी मॅमला की तुम्ही त्या दिवशी म्हटलात ना की आता आपण एका झटक्यात केस हरू पण शकतो आणि जिंकू पण शकतो, त्यानंतर माझा रात्रभर डोळ्याला डोळा नाही, सारखं या कुशीवरून त्या कुशीत, त्या कुशीवरून ह्या कुशीत होतं आहे, काय टेन्शनमध्ये नाही का आता महिपत. त्यावेळेला दामिनी म्हणते की मी पण रात्रभर हाच विचार करते की अर्जुनकडे आता कुठला हुकुमी इक्का असणार आहे जो तो बाहेर काढणार आहे, असा कुठला पुरावा असेल त्याच्याकडे जो त्याने आत्तापर्यंत लपवून ठेवला असेल. त्यावेळेला आता महिपत पण म्हणतो की जर खरंच त्याच्याकडे असं काही असेल आणि त्याने तो पुरावा शेवटी बाहेर काढला तर मग तुम्ही काय करणार आहे, नाही म्हणजे माझ्या साक्षीला या सगळ्यांमधून कसं सोडवणार आहे बा. त्यावेळेला आधी तर दामिनी मॅम त्याच्यावर चिडतात आणि म्हणतात तुम्ही आणि साक्षीने हा जो लपवाछपवीचा गेम चालू केला होता ना, हा खूप आपल्याला महागात पडणार आहे. पण मग आता ती दामिनी आहे शेवटी आणि खोट्याचाच आधार घेणार आहे, त्यामुळे आता दामिनीच्या डोक्यात काहीतरी शिस्त आहे आणि दामिनी म्हणते की जेव्हा तो गळफास साक्षीच्या गळ्याला येतोय असं आपल्याला वाटेल त्यावेळेला आपण तो गळफास कोणातरी दुसऱ्याच्या गळ्याला बांधून मोकळं व्हायचं. आणि या सगळ्यांसाठी एक चांगला बळीचा बकरा आहे आपल्याकडे. आता महिपतला कळत नाही की बळीचा बकरा म्हणजे कोण. त्यावेळेला दामिनी सांगते की प्रिया उर्फ तन्वी रविराज किल्लेदार. त्यावेळेला महिपतही झटक्यात आता हो म्हणतो की खरा करा.
त्या प्रियाला बळीचा बकरा करा. तसंही तिचा काही उपयोग नाही आहे आणि ती नुसती भुईला भार आहे आणि नुसतं ओझं आहे ती जमिनीवर आणि तिचा कोणालाही काहीही उपयोग नाही आहे, तर तुम्ही बिंदास तिला बळीचा बकरा करा. आणि कोर्टाच्या आधीचा दिवस संपला आहे, रात्र सुरू झाली आहे आणि आता अर्जुन त्याच्या घरातल्या लोकांशी सगळ्यांशी बोलतो आहे आणि त्यांना सगळ्यांना सांगतोय की उद्या कोर्टाच्या हिअरिंगच्या दिवशी मला तुम्ही सगळे तिथे हवे आहात. त्यावेळेला पूर्णाजी म्हणतात, अरे उद्या तुझा महत्त्वाचा दिवस आहे, आम्हाला माहिती आहे आणि आमचे आशीर्वाद नेहमीच तुझ्यासोबत असतात. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, हो मला माहिती आहे ते सगळे सोबत असतात आशीर्वाद, पण उद्या तुम्ही मला माझ्यासोबत कोर्टात पण हवे आहात. त्यावेळेला कल्पनाताई म्हणतात की अर्जुन, आम्ही उद्या कोर्टात यायचं आहे म्हणजे? त्या जरा आश्चर्यचकित असतात आणि मग त्या म्हणतात की अरे पण याच्या आधी आम्ही कधी तुझ्यासोबत कोर्टात नाही आलो तुझ्या कुठल्याच केससाठी. त्यावेळेला सायली म्हणते की आई, पण ही केस इतर केसेसपेक्षा वेगळी आहे ना. आता प्रिया जाम टेन्शनमध्ये असते की अर्जुन ह्या सगळ्यांना का बोलवतोय म्हणून. अर्जुन तर जाम खुश आहे आणि कॉन्फिडंट पण दिसतोय की त्याला आता पुढे काय काय करायचं आहे हे सगळं आता त्याच्या डोक्यात फिक्स झालेलं आहे. पण सायलीला मात्र मधुभाऊंची खूप जास्त काळजी आहे आणि उद्याच्या निकालामध्ये काही 19-20 होऊ नये कदाचित ही भीती असेल आणि ती तिच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसते. त्यामुळे सायली जरा टेन्शनमध्ये असते आणि तिला मॉरल सपोर्टची गरज असते. आणि खरं तर कल्पनाताईंनी यावेळेला तिचा मॉरल सपोर्ट व्हायला हवं होतं, पण बॅड लक, ते आता सध्या तिच्यावर रुसल्या आहेत आणि नाही आहेत. तर मग ठीक आहे. आता पूर्ण आजी पुढे म्हणत असतात की अर्जुन, अरे मी आले असते तुझ्यासोबत, पण इतका वेळ मला बसवलं जाईल कोर्टात असं वाटत नाही आहे. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की पूर्णाजी, तुझ्या कम्फर्टची मी पूर्णपणे काळजी घेईल, तुला काय हवं नको मी व्यवस्थित बघेल आणि चैतन्य असणारच आहे ते तिथे तुझी काळजी घ्यायला, सो don't वरी. आता पूर्णाजी पण ॲग्री होतात आणि मग म्हणतात की ठीक आहे बाबा, आता येते तुझ्यासोबत, तू एवढं म्हणतोयस तर. पण बाकी काहीही म्हणा, पूर्णाजी अर्जुनवर सुरुवातीला रागवल्या जरी असल्या तरी इथे अर्जुन आणि पूर्णाजीचं बॉन्डिंग आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे हळूहळू त्यांचा राग निवळतोय, कारण त्या आता पुढे म्हणत असतात की मी माझ्या अर्जुनला नाही कसं म्हणणार, त्याचं मन मी कसं मोडणार, आणि म्हणून त्या आता कोर्टात येण्यासाठी तयार होतात. आता अर्जुन सांगतो की इनफॅक्ट उद्या कोर्टाचा जो निकाल आहे त्यासाठी तुम्ही सगळे तिथे हजर असावे असं मला वाटतं आणि म्हणून मी सुभेदार आणि किल्लेदार दोघं फॅमिलीजला तिकडे इन्व्हाइट केलेलं आहे. आता अर्जुनचं हे वाक्य ऐकून प्रिया अजून जास्त टेन्शनमध्ये येते. मग तिला वाटतं की नेमकं उद्या कोर्टात असं काय होणार आहे की या अर्जुनला सुमन काकी, प्रतिमा, कल्पना सगळेच तिथे कोर्टात हजर असणं आवश्यक वाटतंय असं म्हणून. आता प्रिया जाम टेन्शनमध्ये आणि जरा विचार पण करते की उद्या आता नेमकं काय होणार आहे. चला तर पूर्ण आजी तर कन्व्हिन्स झाल्या आहेत की त्या उद्या कोर्टात जाणार आहे. आता कल्पनाताईंना कसं समजवणार, तर इथे प्रतापरावांनी इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि ते म्हणतात की अर्जुनला जर आपल्या तिथे असण्याने त्याला मॉरल सपोर्ट मिळत असेल तर मला असं वाटतं की त्याचा उत्साह वाढवण्यासाठी तरी आपल्याला तिथे गेलंच पाहिजे. आणि असं करून आता सगळे सुभेदार अर्जुनसोबत जायला तयार असतात, पण प्रिया मात्र जाम टेन्शनमध्ये. आज रात्री काय प्रियाला झोप लागणार नाही आहे की उद्या अर्जुन असा कुठला हुकुमी इक्का काढणार आहे. तर आता निकालाचा दिवस उजाडला आहे, आजचं शेवटचं हिअरिंग आहे असं सगळे पत्रकार बाहेर जोरजोरात ओरडून सगळ्यांना सांगत आहेत, म्हणजे कॅमेरासमोर बोलत आहेत त्यांच्या न्यूज चॅनलसाठी की आज आहे अर्जुन सुभेदार आणि दामिनी सुभेदार यांच्या केसचं हिअरिंग आणि आज मधुभाऊंची निर्दोष सुटका होणार आहे की त्यांना जेल होणार आहे, या सगळ्या गोष्टी ब्ला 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 करत ते मोठमोठ्याने ओरडून सगळ्यांना बोलत असतात. सगळे पत्रकार म्हणत असतात की दोन दिग्गज वकील आता एकमेकांसमोर उभे राहून टाकले आहेत आणि दोघांचाही असा रेकॉर्ड आहे की ते एकही केस हरलेले नाही आहेत. तर आज नेमका कोणाचा रेकॉर्ड ब्रेक होणार आहे आणि हा सगळा थरार लाईव्ह दाखवण्यासाठी कोर्टाने त्यांना परवानगी दिलेली आहे. आजच्या केसचा निकाल लाईव्ह दिसणार आहे, त्यामुळे सगळ्या पत्रकारांना कोर्टाच्या आत जाण्यासाठी सुद्धा परवानगी दिलेली असते कोर्टाने. आता आपण इकडे बघतो की किल्लेदार आणि सुभेदार ही सगळी फॅमिली मस्तपैकी ड्रॅमॅटिकली एकमेकांच्या समोर येतात, म्हणजे सगळे एकाच वेळेला जवळजवळ कोर्टात हजर झाले असतील. पुढे आता रविराज अर्जुनला म्हणतात की अर्जुन, इच्छा असूनही मी तुला ह्या केसच्या याच्या निकालासाठी शुभेच्छा देऊ शकत नाही. त्यावेळेला अर्जुन त्यांना समजून घेतो आणि तो म्हणतो, it's okay senior, पण तू आजपर्यंत मला जे काही शिकवलं आहे त्या जोरावर मी आजची ही केस नक्कीच जिंकून दाखवणार आहे. रविराजांना असं मनातून वाटतंय की अर्जुनने जिंकावं, पण अर्जुनचा जिंकणं म्हणजे प्रियाचा खोटारडेपणा समोर येणं असणार आहे. त्यामुळे त्यांच्या मुलीसाठी त्यांचा जीव तुटतोय आणि म्हणून ते अर्जुनला शुभेच्छा देऊ शकत नाहीयेत. आता सायली म्हणते की सुमन काकी, प्रतिमा आत्या, तुम्ही आलात बरं झालं. त्यावेळेला आता सुमन काकी म्हणतात, अगं अर्जुनने एवढ्या आग्रहाने आमंत्रण दिल्यावर मी नाही कसं म्हणणार. आता अर्जुन म्हणतो, अरे सुमन काकी काही काय. त्यावेळेला पूर्णाजी म्हणतात, अगं सुमन मी पण आली आहे. तर जेव्हा सुमन काकींचं लक्ष नसतं पूर्णाजींकडे, पण त्या दाखवून देतात मी पण आली आहे बरं का. आता सगळे हसायला लागतात. आणि आता प्रतापराव पूर्णाजींना सांगतात की पूर्णाई, जर बसून बसून तुझे पाय दुखले तर मला लगेच सांगा. आता सगळे हसायला लागतात. सगळ्यांच्या जरा स्ट्रेस फ्री आहेत बाकीचे सगळे, कारण सगळ्यांना अर्जुनवर विश्वास आहे. पण प्रिया मात्र अजूनही टेन्शनमध्येच आहे, तिचं काही कशात मन लागत नाही आहे. आता कुसुमताई म्हणत असतात की मी सकाळी देवळात जाऊन आले आणि देवाला प्रार्थना केली की लवकरच सत्य सगळ्यांच्या समोर येऊ देत. तेव्हा सायली ना प्रियाकडे बघत म्हणत असते, येणारच आहे सत्य सगळ्यांच्या समोर, कारण हे आपल्याला निराश होऊ देणार नाही. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, अजिबात नाही. मधुभाऊ, कुसुमताई, सायली, अर्जुन सगळे एका कॉन्फिडंट झोनमध्ये आहेत, कारण आता त्यांना बऱ्यापैकी काही गोष्टी क्लिअर झाल्या असतील ज्या त्यांनी अजून आपल्याला काही सांगितलेल्या नाही आहे. पण प्रिया मात्र आज तिचा चुचुंदरीसारखा जो चिवचिवाट असतो ना तो ती आज करत नाही आहे, ती सायलेंट मोडवर आहे. आणि अश्विन पण जरा आपल्याला स्ट्रेसमध्ये दिसतोय, कारण त्याची लाडकी तन्वी त्याच्यात इन्व्हॉल्व आहे ना. आता इथे प्रतिमा आत्यांचा फोन वाजतो. आता मला एक कळत नाही आहे, प्रतिमा आत्यांना तर काही पास्ट आठवत नाही आणि हल्ली त्या त्यांच्या घरातल्या लोकांच्या व्यतिरिक्त इतर कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नसतात, मग त्यांना फोन नेमका कुणाचा आला? तुम्हाला काय वाटतं याचा अंदाज मला देण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा बरं का. पुढे इथे प्रतिमा आत्या जेव्हा फोनवर बोलण्यासाठी जरा बाजूला आलेले असतात तेव्हा तिकडून त्यांना महिपत शिकरे येताना दिसतो आणि त्यांचा ब्लॅक अँड व्हाईटवाला भूतकाळ त्यांना फ्लॅशबॅक व्हायला लागतो. त्यावेळेला प्रतिमा आत्या त्यांच्या त्या झोनमध्ये चालल्या जातात ज्यावेळेला त्यांना पॅनिक अटॅक येतो आणि त्या महिपतकडे बघून त्यांना ते जरा भुरसट भुरसट अंधुकसं आठवायला लागतं की हाच तर तो व्यक्ती नाही आहे ना ज्याने प्रतिमा आत्यांवर वार केले होते, म्हणजे त्यांचा चेहरा वगैरे जाळला होता अशा गोष्टी. आणि महिपत पण त्यांना एकदम किलर लुक देत असतो बरं का. त्याचा तो लुक बघून, तो फ्लॅशबॅक बघून प्रतिमा आत्या इथे जाम टेन्शनमध्ये येतात आणि त्यांना नेहमीसारखा म्हणजे त्या जेव्हा खूप जास्त विचार करतात किंवा एखादी भूतकाळातली गोष्ट त्यांना आठवते तेव्हा त्यांना जसा फ्लॅशबॅक आल्यानंतर जसा पॅनिक अटॅक येतो तसा पॅनिक अटॅक इथे येताना दिसतोय. प्रतिमा आत्या तेव्हा महिपत शिकरेकडे बघून मोठ्याने ओरडायला लागतात, पण तोपर्यंत महिपत शिकरे तिकडून निघून जातो. त्यामुळे बाकीच्या लोकांना जोपर्यंत कळतं की प्रतिमा आत्या ओरडताय, त्यांना पॅनिक अटॅक आलाय, तोपर्यंत महिपत काय तिथे हजर नसतो. त्यामुळे आता बाकीच्यांना कळत नाहीये की नेमकं प्रतिमा आत्याला अचानक झालं काय. आणि आता ते सगळे ह्या गोष्टीचा विचार करणार किंवा एकमेकांशी ह्या गोष्टीबद्दल डिस्कस करणार की त्यांना हे असं सगळं कशामुळे झालंय. तोच नागराज आधीच बोलून टाकतो की आता हे सगळं जे असं आहे हे असं वरच्यावर होत असतं आता वहिनीला. आता अश्विन त्याचं डॉक्टर असण्याचं कर्तव्य इथे पार पाडतो आणि प्रतिमा आत्याला जरा तो ट्रीट करण्याचा प्रयत्न करत असतो की तू जरा श्वास घे वगैरे असं तो सांगत असतो आणि प्रतिमा आत्याला रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करतो. आता सगळेच लोक इथे टेन्शनमध्ये आहेत आणि त्यावेळेला नागराज म्हणतो की हे असं वरच्यावर आता हल्ली खूप जास्त वेळा होत असतं वहिनीला. आणि तो मग नंतर किल्लेदारांना सांगतो, म्हणजे रविराज किल्लेदारांना सांगतो की दादा मला असं वाटतं की वहिनीने आता इथून घरी गेलेलं बरं, त्यांनी आता जास्त वेळ ह्या वातावरणात काही थांबायला नको. त्यावेळेला रविराज पण जरा टेन्शनमध्ये असतात आणि मग ते त्यांना आता द्विधा मनस्थिती झाली आहे, कारण कोर्टात त्यांचं हजर राहणं गरजेचं आहे आणि प्रतिमा आत्याची काळजी घेणं पण गरजेचं आहे. त्यावेळेला रविराज म्हणतात की मी आले असतो तुझ्यासोबत, पण मला इथे थांबणं गरजेचं आहे. आता सायली मनातल्या मनात विचार करत असते की माझंही इथे थांबणं तसं गरजेचं आहे, पण प्रतिमा आत्यांना आता सध्या माझी जास्त गरज आहे. त्यामुळे सायली विचार करते की मी जाते प्रतिमा आत्यांसोबत घरी. तेव्हा प्रतापराव म्हणतात की अगं सायली, पण तुझं आत्ता इथे पण राहणं गरजेचं आहे, तू 2 वर्ष खस्ता खाल्ल्या आहेत या केससाठी. पण आता सायली विचार करते की आता मी काय करायचं. त्यावेळेला अश्विन म्हणतो की इतर कोणाहीपेक्षा मी आता तिच्यासोबत म्हणजे प्रतिमा आत्यांसोबत असणं जास्त चांगलं आहे नाही का. आता रविराज पण जरा रिलॅक्स होऊन जातात की एक डॉक्टर असणारे आता प्रतिमा आत्यासोबत तर काही काळजी करण्याचं कारण नसणार आहे. पण प्रिया पण इथे म्हणते की मी गेली असती पण माझं पण इथे थांबणं जास्त गरजेचं आहे ना, नाहीतरी प्रिया कुठे जाणार होती आणि जाऊन पण तिची काय काळजी घेणार होती बरं बरं चोमडी प्रिया कुठली. तर आता अश्विन इथे विचार करतोय की मीच जातो आता प्रतिमा आत्यांसोबत. पण मग रविराज म्हणतात की हो बघ, तू जा सोबत, पण काही सिरियस वाटलं किंवा काही गरज वाटली तर मला लगेच फोन कर, असं म्हणू नकोस की आम्ही कोर्टात असणार वगैरे असं.
आता अश्विन म्हणतो ठीक आहे, पण मी आता जातो, इथे त्यांना जास्त वेळ थांबायला नको, तर मी त्यांना घेऊन आता घरी जातो. आधी हिने पण अस्मिताने पण तयारी दाखवली होती बरं का प्रतिमा आत्यांसोबत जाण्याची, पण म्हटली की माझी जरा तब्येत बरी नसते ना, त्याच्यामुळे मी काही येत नाही आहे तुमच्यासोबत. तसं बघायला गेलं तर या दोघीही काम चुकार आहेत, यांना कामं करायला नको आहेत. चला तर मग हे तर ठरलं आहे की प्रतिमा आत्यांसोबत आता घरी कोण चाललंय, म्हणजे अश्विन, डॉक्टर अश्विन आता प्रतिमा आत्यांना घरी घेऊन जाणार आहेत. पण शीट, जर आता इथे प्रियाचं पितळ उघडं पडलं तर ते बघायला अश्विन नसणार आहे. ही गोष्ट मात्र मनाला आता काय थोडीशी सलती आहे बरं का. आणि आता ही सगळी सुभेदार कुटुंबीय आणि किल्लेदार कुटुंबीय यांचा पाय काय तिथून निघत नाही, कारण प्रतिमा आत्याची तब्येत जरा बरी नाही आहे म्हणून. आणि तरीही ते आता मन घट्ट करून सगळे कोर्टाच्या आत गेले आणि प्रतिमा आत्या घरी गेले आहेत. पण सायलीचं काही मन अजूनही प्रतिमा आत्यांमध्ये अडकलेलं असतं, पण तिला ही जबाबदारी सोडवत नाही, त्यामुळे अर्जुन आता तिला धीर देतो आणि ते दोघंही कोर्टाच्या आत येतात. आता कोर्टाच्या आतमधलं वातावरण तर एकदम हाय व्होल्टेज असणार आहे बरं का, कारण सगळे पत्रकार तिथे खूप सारे कॅमेराज लावून उभे आहेत आणि सगळे सुभेदार कुटुंबीय, किल्लेदार कुटुंबीय तिथे हजर आहेत. आणि आता दामिनी ओपनिंग स्टेटमेंट काय देणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. सगळे आपापल्या जागेवर बसलेले असतात आणि मग जज साहेब येतात आणि जज साहेब सांगतात की आज या निकालाची शेवटची हिअरिंग आहे, निकालाचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे सगळ्या पत्रकारांना आपण आजचं हे लाईव्ह टेलिकास्ट हा एपिसोड, हा शो दाखवण्यासाठीची परवानगी दिलेली आहे, त्यामुळे ते सगळे लोकं इथे असणार आहे. तर तुम्ही जास्त गोंधळ करू नका आणि थोडंसं कॉपरेट करा, थोडंसं सहकार्य करा हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडण्यासाठी. सगळ्यांची टेन्शनमध्ये असलेले चेहरे आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बराच वेळ बघायला लागणार आहेत, कारण 2 वर्ष हा केस खटला चालू आहे. म्हणजे विचार करा किती जास्त टेन्शन असेल या सगळ्या गोष्टींचं रोजच. आता दामिनी त्यांचं ओपनिंग स्टेटमेंट देतात आणि ते म्हणतात की खरं तर ना ही केस अगदी साधी सरळ आहे, म्हणजे ओपन अँड शट केस आपल्याला ही म्हणता येईल, कारण याच्यामध्ये काही दुसरा विचार करण्यासारखं काहीच नाही आहे. जे मधुकर पाटील आहेत त्या मधुकर पाटलांनी तो खून केला आहे आणि त्यांचं आश्रम विकत घेण्यासाठी आलेल्या एका साध्या सरळ बिझनेस वुमनवर त्यांनी तो आरोप ढकलून ते मोकळे झालेले आहेत. आणि माझे जे अपोजिशनचे मित्र आहेत म्हणजे वकील ॲडव्होकेट सुभेदार, हे आपल्या सासऱ्यांना म्हणजे त्यांच्या आशिलांना वाचवण्यासाठी कितीतरी पुरावे या कोर्टात घेऊन आले आहेत, पण आजपर्यंत त्यांनी हे सिद्ध केलेलं नाही आहे की तो खून साक्षीनेच केलेला आहे. तर माझी कोर्टाला विनंती आहे की न्यायदेवतेवर विश्वास ठेवून आपण मधुकर पाटील यांना जन्मठेपेची शिक्षा करावी आणि माझ्या आशिलाची म्हणजे साक्षी शिकरेची निर्दोष मुक्तता करावी, असं एकदम कॉन्फिडन्समध्ये दामिनी यांनी सांगून टाकलेलं आहे. कारण आता त्यांच्याकडे प्रूव्ह करण्यासाठी काहीही उरलेलं नाही आहे. बरं, काही पुरावे पण त्यांच्याकडे नाही आहेत जे की अर्जुनकडे असतात.
तर आता त्यांनी फक्त सरळ सरळ काहीतरी ओपनिंग स्टेटमेंट द्यायचं म्हणून देऊन टाकलं आहे, कारण पुढचा प्लॅन तर त्यांचा ठरलाच आहे ना की जर अर्जुनने साक्षीला दोषी ठरवलंच तर तो सगळा आरोप प्रियावर ढकलून मोकळं व्हायचं. त्यामुळे ते जरा कॉन्फिडन्समध्ये आहेत की आज काय आपल्याला काही होत नाही, आपण आरामात सुटका होऊन घरी जाणार आहोत. तर आता बघूया प्रियावर हा सगळा आरोपाचा जो मटका आहे, ते हे खापर आहे, ते कसं फोडणार आहेत हे सगळे. बरं, आता जोपर्यंत दामिनी बोलत असते तोपर्यंत साक्षी कॉन्फिडन्समध्ये असते बरं का, तिच्या एक्सप्रेशनवरून तरी तसं वाटतं. पण महिपत कुठेतरी डोक्यात आहे त्याचा शॉट लागला आहे त्याला की आता नेमकं पुढे हा अर्जुन सुभेदार कुठला बॉम्ब फोडणार आहे म्हणून. आता दामिनीचं ओपनिंग स्टेटमेंट संपतं आणि अर्जुन उभे राहतो आणि अर्जुन उभा राहिल्यानंतर आता तो म्हणतो की कोर्टाला इतके कॉन्फिडन्समध्ये दामिनी देशमुख असं सांगतायत की हे केलं नाही, पण त्यांनी पण काही सिद्ध केलेलं नाही आहे की साक्षी शिकरे त्या दिवशी तिकडे गेलेली नव्हती म्हणून. आता काही प्रश्न विचारण्यासाठी अर्जुन साक्षी शिकरेला विटनेस बॉक्समध्ये येण्यासाठी म्हणजे आरोपीच्या पिंजऱ्यात येण्यासाठी तिला बोलवतो. त्यावेळेला आता साक्षी जी आहे ना ती अगदी दबक्या पावलांनी एकदम डिप्रेशनमध्ये असते बरं का. तिला जाम टेन्शन आलं आहे की आता हा बाबा काय काय प्रश्न विचारणार आहे तिला. त्यामुळे ती एकदम स्लो मोशनमध्ये तिथून त्या आरोपीच्या पिंजऱ्यात येऊन उभी राहते आणि खाली मान असते. ती आज अर्जुनच्या डोळ्यात डोळे घालून बघत नाही आहे. आता अर्जुन म्हणतो की मला तो कोर्टाचा पहिला दिवस आठवतोय ज्या दिवशी साक्षी शिकरे एकदम कॉन्फिडन्समध्ये आली होती आणि तिने सांगितलं होतं की 13 तारखेला मी त्या आश्रमात नव्हतेच, कारण मी त्या रिसॉर्टवर गेलेली होती. पण आज तोच कॉन्फिडन्स एकदा जेलमध्ये जाऊन आल्यावर मला तो कॉन्फिडन्स संपलेला दिसतोय बरं का. आता महिपतला आहे ना जाम राग येत असतो बरं का अर्जुनचा, कारण त्याच्या पिल्लूला, त्याच्या साक्षीला अर्जुन काही ना काही बोलत असतो ना म्हणून. पुढे आता अर्जुन म्हणतो की मी साक्षी शिकरेंचा हा कॉन्फिडन्स कमी होण्याचं कारण माहिती आहे, कारण मी हे कोर्टात याआधीच हे प्रूव्ह केलं आहे की खून झाला त्या रात्री साक्षी शिकरे यांच्या फोनचं लोकेशन हे आश्रमाच्या आतमधलं होतं. आणि इथेच आजचा एपिसोड संपतो. आता पुढच्या भागामध्ये त्यांनी आपल्याला असं दाखवलं आहे की अर्जुन त्याविषयी पुन्हा आता साक्षी शिकरेला प्रश्न करत असतो आणि साक्षी पुन्हा पुन्हा तेच खोटं सांगत असते की 13 तारखेला म्हणजे खुनाच्या दिवशी मी आश्रमाच्या आत गेलेच नव्हते, मग माझ्या फोनचं लोकेशन ते कसं काय दाखवतंय हे मला नाही माहिती. बिचारी इतका निरागस चेहरा करून सांगत असते आणि इतका कॉन्फिडन्समध्ये खोटं बोलत असते ना. पण मग अर्जुन म्हणतो की ते रिपोर्ट जे आहे ना ते टेलिकॉम कंपनीचे आहेत, ते खोटे कसे असू शकतात. पण साक्षी काय अर्जुनचं ऐकून घेत नाही आणि ती पुन्हा पुन्हा तेच म्हणत असते की मी त्या रात्री आश्रमात गेले नव्हते. मग अर्जुन म्हणतो बरं मला सांगा, तुमचं लोकेशन जर तेच दाखवतंय तर आश्रमात कुणीही नसताना माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही मग आश्रमात का गेला होतात. आता याच्यावर साक्षी काय पलटवार करणार आहे आणि प्रियावर या सगळ्यांचं खापर कसं फोडणार आहे हे पुढील भागामध्ये बघणं मनोरंजक ठरणार आहे, कारण 30 तारखेपर्यंत रोज आपल्याला तडकेवाली सिरियल बघायला मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण 30 तारखेपर्यंत आपल्याला हा धमाका बघायला मिळणार आहे. तेव्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बघत रहा सिरियलच्या गप्पा.